नामदेवराव जाधवांच्या चिठ्ठीतून उलगडणार का त्याच्या सुसाईडचं रहस्य? तारीख पे तारीखला कंटाळून नामदेवराव जाधवांनी केलं सुसाईड. पुण्यातील शिवाजीनगर न्यायालयाच्या आवारात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली. न्यायासाठी तब्बल पंचवीस वर्ष झटणाऱ्या नामदेव जाधव या व्यक्तीने आज कंटाळून टोकाचा निर्णय घेतला. सन दोन हजार पासून न्यायालयात त्यांची केस प्रलंबित होती आणि म्हणूनच प्रत्येक तारखेसोबत त्यांची जगण्याची इच्छा कमी होत गेली आणि अखेरीस त्यांची डेड बॉडी पुण्यातील ससून रुग्णालयात जाऊन पोहोचली. मरण्यापूर्वी त्यांनी जी चिठ्ठी लिहिली त्यात त्यांनी आपल्या केसचा नंबर नमूद केला आणि न्याय न मिळण्याची खंतही बोलून दाखवली. सध्या पोलिसांनी ही चिठ्ठी जप्त केली असून पुढील तपास चालू आहे. पण प्रश्न एकच, न्यायासाठी जगणाऱ्या माणसाला न्यायासाठी का मरावे लागते?